मंडळी, गेल्या नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस झाला. काही भागात तर गारपीट झाल्याची नोंद देखील करण्यात आलेली आहे. अशातच आता भारतीय हवामान विभागाने पुढील 24 तासात राज्यातील कोकण, विदर्भ विभागात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारतातही आज पावसाची शक्यता आहे. केरळ, तामिळनाडू, पुदुचेरी आणि कराईकल या भागात पावसाच्या हलक्या ते मध्यम पाऊस होणार आहे. तसेच केरळ आणि लक्षद्वीपमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. हिमाचल प्रदेशातील काही भागात वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या सक्रियतेमुळे हवामानात पुन्हा बदल झालेला आहे. मुंबईतही किमान तापमानाचा पारा 24 अंशावरून 20 अंशावर घसरलाय. मुंबईत थंडीचा कडाका जाणवण्यासाठी डिसेंबर किंवा जानेवारीचा पहिला आठवडा उजाडेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. सध्याचे तापमान हे डिसेंबरच्या सरासरी पातळीवर आलेलं नाही. राज्यात सध्या तापमान हे 15 ते 17 अंश सेल्सिअस इतकं आहे. हे सरासरीपेक्षा 2 अंश सेल्सिअसने जास्त आहे. उत्तरेकडे बर्फवृष्टीला सुरुवात झाल्यानंतर डिसेंबर अखेरीस किंवा त्यानंतर मुंबईत थंडी जाणवेल असं हवामान विभागाने म्हटलंय.